तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं MP creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो तुम्हाला आजच्या व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल आज आपण कोणत्या डिझाईनवरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो आज आपण देवीचा जो काही मंडळ असतो त्या मंडळाच्या लोगोवरती आज डिझाईनवरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि तुम्हाला पण माझ्यासारखा एकदम कडक लोगो बनवायचा असेल ते पण तुमच्या मोबाईलमध्ये, तर मित्रांनो तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. आणि तुम्हाला जर या बॅनरची जर ऑर्डर आली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्ही तुमची ऑर्डर सुद्धा कंप्लीट करू शकता आणि कमवू शकता खूप सारे पैसे. तर मित्रांनो आपण आता जरा ही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून टाका. तर तुम्हाला पण असं एकदम कडक लोगो बनवायचा असेल तर तुम्हाला PLP फाईलची गरज असणार आहे. तर मित्रांनो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PLP फाईलची लिंक दिलेली आणि मित्रांनो मी PLP फाईलला 3 स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे.
पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका.
3 स्टेपमध्ये,
तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो.
मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा बॅनर तुम्हाला कोणत्या यूट्यूबरने दिला नसेल, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी PLP file तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो तुम्हाला लक्ष राहावं म्हणून मी परत एकदा तुम्हाला सांगतो, आपल्या व्हिडिओमध्ये मी मटेरियलला आणि PLP फाईलला 3 स्टेपमध्ये पासवर्ड मी तुम्हाला बोलून सांगितलेला आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा लागणार आहे. तर आपले जे सबस्क्रायबर मित्र आपले व्हिडिओ बघत असतात तर त्यातले काही मोबाईल डिझायनर आहेत आणि काही PC designers आहेत. तर मित्रांनो मोबाईल डिझायनरसाठी मी PLP file आणत असतो, पण मित्रांनो जे काही PC designers आहेत त्यांना डिझाईन बनवता येत नाही PLP file असल्यामुळं, तर मी त्यांच्यासाठी एकदम फ्रीमध्ये मटेरियलसुद्धा आणलेलं आहे आणि मटेरियलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि मित्रांनो जर तुम्हाला एडिटिंग करताना काही प्रॉब्लेम आला तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे, मी तिथं सगळ्यांचे मेसेजचे रिप्लाय देत असतो, तिथं जाऊन तुम्ही मला मेसेज करू शकता. तर आता आपण जराही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला आता सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, तुम्हाला जे काही पिक्सार्ट ॲप आहे ते ॲप तुम्हाला आता ओपन करून घ्यायची, तुम्हाला ती प्ले स्टोअरवरती फ्री अवेलेबल आहे. तर आता पिक्सार्ट ॲप ओपन केल्यानंतर तर सगळ्यात पहिलं तुम्हाला काय करायचं आहे, जे आपलं बॅकग्राऊंड आहे ते बॅकग्राऊंडचं तुम्हाला इथं PNG add करून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम HD क्वालिटीचं आपण तुम्हाला PNG इथं प्रोव्हाइड केलेलं आहे. व्हाईट कलरचं तुम्ही PNG इथं दुसरा पण बॅकग्राऊंड इथं ॲड करू शकता, पण जर तुम्हाला लोगोला जो बॅकग्राऊंड सूट होईल तोच बॅकग्राऊंड तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. तर तसं मी एक माझ्या हिशोबाने एक बॅकग्राऊंड इथं ॲड केलेलं आहे, तुम्ही तोच बॅकग्राऊंड इथं राहून द्यायचा आहे. तसंच बॅकग्राऊंड एकदम लोगो आपल्याकडे झालेला आहे. त्यानंतर आपल्याला एक डॉटचा PNG इथं ॲड करून घ्यायचा आहे. पहिला पासवर्ड 35, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 35. तर मित्रांनो जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल करून टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपल्या रोज नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले येत राहील. तर त्यानंतर आपण देवीच्या जो काही बॅकग्राऊंडला जो काही आपण सर्कलचा एक PNG घातला, बघू शकता तुम्ही एकदम HD क्वालिटीचा जो काही PNG आपला तो इथं ॲड करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला देवीचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपण एकदम HD क्वालिटीचा देवीचा फोटो इथं घेतलेला आहे. तर तुम्हाला जर या देवीच्या फोटोच्या जागी जर तुम्हाला दुसरा कोणता जर देवीचा फोटो आवडत असेल तर तो फोटो इथं तुम्ही ॲड करू शकता तुमच्या हिशोबाने. तर मी हा फोटो इथं ॲड केला आहे, तुम्ही बघू शकता एकदम क्वालिटी आहे मित्रांनो हा फोटो. आणि तुमच्याकडे जर दुसरा क्वालिटी फोटो असेल तर तुम्ही तो सुद्धा इथं ॲड करू शकता. ओके ओके. आणि त्यानंतर जो काही आपला गणेश आपलं नवरात्री उत्सव हे जे काही नाव आहे ते इथं तुम्हाला ॲड करून घ्यायचं. आणि तुम्हाला जर तुमची इथं मंडळाचं जर नाव टाकायचं असेल तर तुम्हाला मी सगळ्यात पहिलं सांगतो काय करायचं आहे. तुम्हाला हे नाव इथं डिलीट करायचं आहे बरं का. म्हणजे जे काही पिक्सार्टमध्ये डिझाईन करणार आहे किंवा फोटोशॉपमध्ये डिझाईन करणार आहे तर त्यांना एक काय काम करायचं आहे माहिती आहे का. सगळ्यात पहिले तुम्हाला तुमचा डाटा ऑन करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला प्ले स्टोअरवरती एक इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर ही ॲप डाउनलोड करून घ्यायची. ही ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्ही बघू शकता की इथं तुम्हाला ओपन करून घ्यायची. अशी ॲप मित्रांनो तुम्हाला ती प्ले स्टोअरवरती फ्री अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर इथं तुम्हाला असा इंटरफेस येऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं रॉंगच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे आणि तिथं 3 नंबरचा जो काही MS Indian font आहे त्याच्यावरती ॲप ॲडवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला इथं तुमच्या मंडळाचं नाव टाकायचं आहे किंवा जर तुम्हाला जर नवरात्र उत्सवाचं नाव ठेवायचं असेल तर तुम्ही पहिलं जसं आहे तसंच डिझाईन ठेवून द्यायची. आणि जर तुम्हाला म्हणजे तुमच्या मंडळाचं जर नाव टाकायचं असेल तर तुम्ही इथं टाकू शकता. इथं मी तुम्हाला दाखवायसाठी जय भवानी मंडळ मी असं नाव घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला इथं तुमचं काही मंडळाचं नाव ते इथं टाईप केल्याच्यानंतर इथं तुम्हाला खाली आडवी एक पट्टी दिसत असेल, त्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला एक ॲड येईल. ती ॲड स्किप केल्याच्यानंतर मित्रांनो तुमचं जे खाली नाव आहे तिथं कन्वर्ट झालेलं आहे. तर इथं तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे. आपण तुम्हाला मटेरियलसोबत एक PLP फाईलसुद्धा दिलेली आहे. ती PLP file इथं ओपन केल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला यायचं आहे आणि सगळे बाकीचे सगळे PNG इथं डिलीट करून टाकायचे. आणि इथं तुम्हाला जे काही नाव आहे ते इथं सिलेक्ट करून त्याच्यावरती तुम्ही जे नाव आत्ता कॉपी केलेली आहे इंडियन फॉन्ट कन्व्हर्टरवरून तर ते इथं तुम्हाला नाव इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. बघू शकता जे भवानी मंडळ आपण असं नाव टाईप केलं तर इथं आपण येतो तो पेस्ट करून घ्यायचं. आपण नाव कन्वर्ट केल्यानंतर थोडीफार स्पेलिंगमध्ये मिस्टेक होती तर आपण ती इथं ॲडजस्टमेंट करून घ्यायची. आणि ज्यानंतर आपल्याला एक बॅकग्राऊंड इथं ट्रान्सपरंट करून घ्यायचं, जेणेकरून आपला जो काही व्हाईट बॅकग्राऊंड ते इथं एकदम इरेज होऊन जातो आणि जे आपलं नाव PNGमध्ये PNG स्वरूपात सेव्ह होऊन येतं. तर आपल्या इथं सेव्ह करून घ्यायचं मित्रांनो. सेव्ह ॲजवरती क्लिक करायचं आणि इथं अल्ट्रावरती सिलेक्ट करून सेव्ह करून घ्यायचं, जेणेकरून आपलं हे जे काही नाव आहे ते इथं आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन येईल. आणि आता परत आपल्याला पिक्सार्ट ॲपमध्ये यायचं आहे आणि जे काही नवरात्री उत्सव आहे नाव होतं ते आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही जे काही नाव आता सेव्ह केलं आहे ते नाव तुम्हाला इथं ॲडजस्ट करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपण जे भवानी मंडळ असं नाव इथं ॲड केलेलं आहे.
मी जसे स्टेप बाय स्टेप जसे PNG add केले तसे तुम्हाला पण ॲड करून घ्यायचे. दुसरा पासवर्ड 24, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 24.
शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला तुम्हाला काही पैसे नाही लागत, पण मला व्हिडिओ बनायला आणि एडिटिंग करून अपलोड करायला खूप मेहनत आणि खूप टाईम लागतो, त्यामुळं आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. तर मित्रांनो तुम्हाला माझ्या व्हॉइसच्या बॅकग्राऊंडला जो काही म्हणजे आदळाचा जो काही ऑडिओ येत असेल, म्हणजे जो काही आवाज येत असेल, तर मित्रांनो आमच्या गावात बांधकाम चालू असल्यामुळे थोडेफार आवाज येत आहे, तर आजचे दिवस तुम्ही त्याला थोडं ॲडजस्ट करून घेऊ शकता अशी माझी अपेक्षा तुमच्याकडे. तर आपल्याला हे काय इथं पट्टी ॲड केल्याच्यानंतर जे काय आपलं आयोजक म्हणून जे आपलं गणेश आपलं जे देवीचं मंडळ आहे ते या मंडळाचं आपल्याला इथं नाव ॲड करून घ्यायचं आहे. तुमचं जे काही मंडळाचं नाव असेल ते तुम्हाला इथं टाईप करून इथं ॲड करून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर आपण 2 फ्लॅगचे PNG दिलेले साईड साईडला, म्हणजे आपल्या डिझाईनला लोगोला आपले एकदम शोभा येईल असे आपण तुम्हाला PNG इथं प्रोव्हाइड केलेले आहे फ्लॅगचे. तर तुम्ही ते ॲड केल्याच्यानंतर तुम्हाला आता लास्ट काय करायचं आहे, तुमचा लोगो जर असेल तर तुम्हाला लोगो जर टाकायचा असेल तर तुम्ही हा लोगो तुम्ही हा इथं ॲड करू शकता. मी जसं इथं लोगो ॲड केला आहे तसं तुम्ही इथं टायपिंग करूनसुद्धा इथं ॲड करू शकता. तुम्ही बघू शकता
मी जसं टाईप केलेलं आहे तसं तुम्हाला पण टाईप करायचं आहे. हा जो काही PNG आहे पण तुम्हाला इथं टाईप करून घ्यायचं आहे. ओके, तर त्यानंतर आपली फायनल डिझाईन झाली आता ही पिक्सार्टमध्ये. तर आपण आता ही सेव्ह करून घेऊ आणि तुम्हाला दाखवतो मी गॅलरीमध्ये कशी सेव्ह झालेली. आपण तुम्हाला आता पिक्सार्टमध्ये फक्त PNG material इथं ॲड करून दाखवलेलं आहे. आणि जर तुम्हाला मित्रांनो एकदम HD क्वालिटीमध्ये जर लोगो जर पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्हाला आता पिक्सल ॲप ओपन करून घ्यायचं आहे आणि जी काय आपण तुम्हाला PLP file दिलेली ती फाईल तुम्हाला इथं ओपन करून घ्यायची आहे. तर आता सगळ्यात पहिले मी इथं PLP file आपली इथं ओपन करून घेतो पिक्सल ॲपमध्ये. आणि आता मी स्टेप बाय स्टेप मित्रांनो तुम्हाला PLP file पण कशी यूज करायची ते पण सांगतो मित्रांनो. त्यासाठी तुम्ही आता मी जे काही लेअर आहे ते सगळे ॲड करूच तर मित्रांनो जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि मित्रांनो बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑलवरती सेट करून ठेवा, म्हणजे जेणेकरून मी जर व्हिडिओ अपलोड केला तर सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन सगळ्यात पहिलं तुमच्यापर्यंत रोज येत राहील. तर आपल्या ज्या काही लेअर होत्या ते सगळ्या हाईड करून झालेले आहे. आता तुम्हाला सगळ्यात पहिलं जो काही आपल्या लोगोमध्ये लागणारा मेन पार्ट असतो तर तो असतो मित्रांनो बॅकग्राऊंड. तर आपण इथे एकदम HD क्वालिटीचा इथं बॅकग्राऊंड ॲड केलेला आहे आणि त्यानंतर आपण एक सर्कलमध्ये डॉटचा PNG add केलेला आहे, जेणेकरून आपण डिझाईन एकदम प्रोफेशनल दिसते मित्रांनो. आणि त्यानंतर आपण एक सर्कलचा PNG दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा देवीच्या फोटोच्या बॅक साईडला आपण इथं फोटो ॲड केलेला आहे आणि त्यानंतर आपण देवीचा एक एकदम HD क्वालिटीचा फोटो ॲड केलेला आहे. तर तुम्ही देवीचा सध्या इथं फोटो तुम्हाला जर चेंज करावा वाटला तर तुम्ही चेंजसुद्धा करू शकता. तर मित्रांनो तुमचं पण देवीचं मंडळ असेल तर तुम्ही असा बॅनर बनवू शकता. आणि मित्रांनो जर तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्ही तुमची ऑर्डरसुद्धा कंप्लीट करू शकता आणि खूप सारे पैसे पण कमवू शकता.
तर मित्रांनो आपली डिझाईन तर फायनल तर कंप्लीट झालेलीच आहे आता.
तर जाता जाता तुमचं जे काही देवीचं मंडळ आहे त्या मंडळाचं नाव तुम्हाला कमेंटमध्ये टाकायचं आहे.
आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा, मी त्या नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो.
तिसरा पासवर्ड 87, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 87.
आणि भावांनो तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.